आता गवळण एक म्हणायची. हा? आता अगदी रम्य वातावरण आणि सध्या अगदी शांत वातावरण अगदी आहे, तेव्हा आपण एक गवळण घेऊया. अधरी धरुनी वेणू, अधरी धरुनी वेणू, वाजविला कुणी नेणू वेणू, वाजविला कुणी नेणू. प्रातःकाळी तो वनमाळी घेऊन जातो धेनू वेणू, वाजविला कुणी नेणू. उभी मी राहे वाट मी पाहे, उभी मी राहे, उभी मी राहे वाट मी पाहे, केव्हा भेटेल मम कानू वेणू, वाजविला कुणी नेणू वेणू, वाजविला कुणी नेणू वेणू, वाजविला कुणी नेणू. एका जनार्दनी वाजविला वेणू, एका जनार्दनी, एका जनार्दनी वाजविला वेणू, मन झाले तल्लीनू वेणू, वाजविला कुणी नेणू वेणू, वाजविला कुणी नेणू वेणू, वाजविला कुणी नेणू. ओ.